नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. वीरभद्रेश्वर संस्थान पथरोड येथे सराफा व्यापारी असोसिएशनतर्फे वॉटर फिल्टरचे लोकार्पण सोहळा संपन्न. वीरभद्रेश्वर संस्थान येथे अनेक श्रद्धालू हे दर्शन करण्याकरिता येत असतात. तसेच संस्थानचे सदस्य देवराज मानेकर त्यांनी सराफा असोसिएशन यांच्या माध्यमातून थंड पाण्याचे वॉटर फिल्टर संस्थानला दान केले. आज या वॉटर फिल्टरचे उद्घाटन लोकार्पण सोहळा ठाणेदार सचिन फुडके यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी मंचावर ठाणेदार सचिन फुडके, सराफा असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश अटलानी, माजी अध्यक्ष मनीष अग्रवाल, उपाध्यक्ष निलेश गावंडे, सचिव निलेश मांडवे, दिवाकर किटुकले, अमित भन्साली, राजेश अग्रवाल, धर्मेंद्र भन्साली, सुरेश माळेकर, संजीव डागा, रुपेश फरगुंडे, सहारा समाचारकडून छगन वर्मा, अरविंद माथने, देवराज मानेकर मंचावर उपस्थित होते. यावेळी असोसिएशनच्या बऱ्याचशा सदस्यांशी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी साधला संवाद. बघूया बातमीचं सविस्तर.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अचलपूर तालुक्यातील पथरोड. पथरोड गाव खूप मोठा आहे आणि पथरोड गावामध्ये खूप मोठे मंदिर आहेत. अशातच आपल्या वीरभद्रेश्वर संस्था हे नामांकित मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये दरवर्षी इथे एक महिना श्रावण मासामध्ये मोठा अभिषेक होत राहतो आणि गावातील आणि आजूबाजूचे मोठमोठे इथं भक्तालू इथे येत राहतात, श्रद्धालू येत राहतात आणि मोठमोठे कार्यक्रम होतो. मात्र कुठेतरी पाण्याची टंचाई भासत राहते आणि थंड पाणी पिण्यासाठी येथे एक कल्पना येथील देवराजी मानेकर या मंदिर संस्थांचे सदस्य आहेत आणि इथे येत राहतात. त्यांच्या लक्षात आलं की इथं कुठंतरी पाणी टंचाईसाठी म्हणजे थंड पाण्यासाठी कुठेतरी आपण वॉटर कूलर द्यावा. त्या त्या निमित्ताने त्यांनी असोसिएशन, सराफा असोसिएशन यांना कल्पना दिली आणि त्यांनी सराफा असोसिएशनतर्फे इथं वॉटर फिल्टर इथं दिलेला आहे आणि त्यांच्या आज उद्घाटन झालेल्या लोकार्पण सोहळ्यासाठी सराफा असोसिएशनचे संपूर्ण टीम इथं हजर झालेली आहे आणि आपल्यासोबत सराफा असोसिएशनचे जे माजी अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत, यांच्याशी आपण थेट संवाद करणार आहे आणि ही कल्पना कशी आली आणि आज त्यांनी इथं दान जे केलं आहे, कुठंतरी समाजावर देणं असते आणि संघटनेच्या माध्यमातून कुठंतरी चांगले काम करत राहतो. अशातच आपल्यासोबत माजी अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी संवाद. काय सांगा?
धन्यवाद भाऊ. आपण जे बोललो, आम्ही सराफा असोसिएशनच्या माध्यमातून दरवर्षी काही ना तर काही आपण कार्यक्रम राबवत राहतो. ज्या ठिकाणी गरजेची वस्तू राहते त्या ठिकाणी आपण या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. आज आम्ही पथरोड येथे वीरभद्र आध्यात्मिक संस्थेला आणि फार रमणीकच्या ठिकाणी या संस्थेला आमचे मानेकर भाऊ सदस्य असताना त्यांना म्हटलं होतं की काहीतरी आमचे सदस्य आहे तर तुमच्या या पथरोडमध्ये कुठेतरी काही असेल तर आम्हाला सांगा. आम्ही इथं वॉटर कूलरची स्थापना इथं केलेली आहे आज रोजी. आणि आम्ही समज प्रार्थनीय आहे की या कार्यक्रमाला एखाद महिना उशीर झालेला आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस जवळपास अर्धा झालेला आहे. तर आज या कार्यक्रमाला आम्ही चांगले प्रतिसाद दिला. सर्व लोकांनी आमच्या सराफा असोसिएशनच्या वतीनं या कार्यक्रमाला पार पाडले.
आपल्यासोबत सराफा असोसिएशनचे अध्यक्ष अटलानीजी आहेत आणि अटलाजी यांचे जे आहे ध्येय आहे की तालुक्यातली कुठेही गोरगरीब असो, कुठेतरी आपल्याला मदत व्हावी, या निमित्ताने त्यांनी आज इथं सुद्धा एक वॉटर फिल्टर दिलेला आहे आणि ते थेट संवाद साधला आहे. काय
सर्वात पहिले मी मानेकरचा धन्यवाद देतो की त्याने जे आम्हाला सांगितलं आणि आम्ही सर्व सराफा असोसिएशनमध्ये एक वीरभद्रेश्वर मंदिरमध्ये वॉटर फिल्टर द्यायची इच्छा त्यांनी सांगितलं आणि आमच्या सराफा असोसिएशनने मंजूर केली. तर हे सर्वात चांगली गोष्ट आहे की त्या निमित्ताने आम्ही इथे आलो आहे आणि आम्हाला वीरभद्रेश्वर मंदिरचे दर्शन प्राप्त झाले आहे. तर धन्यवाद आहे मानेकर साहेब.
आपल्यासोबत युवा उद्योजक आणि एकता ज्वेलर्सचे, गावंडे ज्वेलर्सचे संचालक आपल्यासोबत निलेश भैया गावंडे आहेत. हे सुद्धा आता युवा आहे, युवा पिढीमध्ये सामाजिक कार्य करण्याचं ध्येय त्यांचं चांगलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
आज वीरभद्रेश्वर संस्थान इथे जे शीतपेय सराफा असोसिएशनतर्फे भेट देण्यात आलं, त्यासाठी मी खास करून मानेकर दादाचे आणि वीरभद्र संस्थानचे धन्यवाद करतो की त्यांनी त्यांच्यासोबत जोडण्याचा एक संधी आम्हाला इथे उपलब्ध करून दिली. आणि सराफा असोसिएशनसुद्धा मी धन्यवाद करतो की त्यांनी आपला एक निधी जो होता तो तिथे दिला. त्यांच्याबद्दल मी दोघांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण पैशाच्या मागे धावत राहतो आणि आमच्यासोबत आमचे जे बंधू आहेत मानेकरजी, अनेकदा बघतो की सामाजिक आणि धार्मिक कामात अग्रेसर राहतात. जयसिंग महाराजच्या मंदिरामधलं असो या तुकोजी महाराजांच्या एक हे असो, त्यांचे दुकान अनेकदा आपले कामधंदे सोडून दुकान बंद राहून आपल्याला धार्मिक मार्गात ते जास्त राहतात. काय सांगाल या संदर्भात आपण?
विश्वसनीय का ध्यान धरे, सबका सम्मान करे. भुकेल्याचं जेवण द्या, ताणल्याचं पाणी, उघड्याचं वस्त्र द्या, आपलं समजून गावाची सेवा करा, बेघरा द्या आसरा. वीरभद्रेश्वरांना तुम्ही आठवा. वीरभद्रेश्वर, शिवजीचे गणेशजी, कार्तिकेश्वर तसेच वीरभद्रेश्वर बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. त्या या माध्यमातून आम्हाला सुवर्ण संधी प्राप्त झाली की आमच्या पथरोड नगरीमध्ये वीरभद्रेश्वर आले आणि त्यांची स्थापना झाली. गुरुजींच्या माध्यमातून या ठिकाणी महिनाभर महाप्रसादाचा, सव्वा महिनाभर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम असते. पुण्यस्मरण असो, वाढदिवस असो, कोणतेही कार्यक्रम या ठिकाणी करतात. तो सर्व संपूर्ण कार्यक्रम रामदेव भाऊ हरणे तसेच सर्व टीम या ठिकाणची सर्व कार्यकर्ता मंडळी, ढवळे गुरुजी आणि मी या ठिकाणी सदस्य असल्यामुळे मला पण या ठिकाणी सराफा अचलपूर सराफा असोसिएशन युनियननी मला विचारलं की तुमच्या पथरोड नगरीमध्ये काय पाहिजे, तर मी हे म्हटलं की आमच्या ठिकाणी फक्त सर्व काही आहे पण पाण्याची व्यवस्था पाहिजे. तर त्यांनी मनीषभाई अग्रवाल, सुरेशभाई अटलानी, दिवाकर भाऊ केटुकले तसेच निलेश भाऊ गावंडे, निलेश भाऊ मांडळे आणि सर्व या सराफा युनियनच्या सदस्यांनी मान्यता देऊन हा प्रस्ताव पहिल्या टीमनी प्रस्ताव पास म्हणजे मान्यता दिली आणि या नवीन आता या कार्यकारिणी त्याला पास केला. त्याबद्दल मी सर्व या युनियनचे, या वीरभद्रेश्वर अध्यात्म केंद्राच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभारी आहो. आणि पैसा अशा ठिकाणी खर्च झाला पाहिजे, आजीवन आपण गेल्यानंतरही त्या ठिकाणी हे जे पाण्याची जे टाकी हे सुरू राहणार आहे. आपणही पाणी पिणार आणि आलेले व्यक्ती इथं कोण येईल या ठिकाणी शिवजी पण सुद्धा येतील आणि पाणी पिऊन जातील, आपल्याला माहीत होणार नाही. अशा या ठिकाणी चांगली हे थंड पाण्याची व्यवस्था केली आहे, त्याबद्दल मी असोसिएशनचे वीरभद्रेश्वर अध्यात्म केंद्रातर्फे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द बंद करतो.
हे होते देवराजी मानेकर आणि आज विक्रोजी महाराज यांच्या यांच्या नावावर चालणारे हे एक व्यक्ती आहेत आणि आज धार्मिक कामासाठी सदा अग्रेसर राहतात आणि त्यांची संकल्पना त्यांनी असोसिएशन समोर मांडली आणि त्यांनी आज
अतिशय निसर्गरम्य वातावरणात आहे. यामध्ये खूप थंड हवा आणि मोठा प्रशस्त हॉल आहे. मंदिरच्या आतमध्ये ज्या मूर्त्या आहेत त्या एकदम जागृत मूर्त्या आहे आणि इथं जे महाराजांचा फोटो आहे,
श्याम
श्याम बावरी महाराज, डॉक्टर श्याम बावरी महाराज.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथ्रोट येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथ्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.